नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
कान्हावाणी रंग माझ्या विठूचा, कान्हावाणी रंग माझ्या विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, कान्हावाणी रंग माझ्या विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. पिवळा पितांबर अंगी शेला विठेवरी उभा, कटेवरी ठेवून हात विठू सावळा. पिवळा पितांबर अंगी शेला विठेवरी उभा, कटेवरी ठेवून हात विठू सावळा. कान्हावानी रंग माझ्या विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. कपाळी शोभे अबीर बुक्का चंदनाचा टिळा, गळ्यामध्ये शोभतसे तुळशीच्या माळा. कपाळी शोभे अबीर बुक्का चंदनाचा टिळा, गळ्यामध्ये शोभतसे तुळशीच्या माळा. कान्हावानी रंग माझ्या विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, भक्तांच्या संकटी धावूनी येई तसे राजा. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, भक्तांच्या संकटी धावूनी येई तसे राजा. कान्हावानी रंग माझ्या विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. पंढरीचा महिमा गाजे गाजे घरोघरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल राम कृष्ण हरी. पंढरीचा महिमा गाजे गाजे घरोघरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल राम कृष्ण हरी. कान्हावानी रंग माझ्या विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. धन्यवाद.